आमचं एक लाख सकजा होऊन दे.
सक्सेस.
गाईज, फायनली आपले काय मग कसं वाटतंय आपले दहा हजार सबस्क्रायबर झाले?
मा मा मजा आली आज.
हा, मजा आले.
मा
तुम्ही तशा मे मेंढा मेंढा आणले शेलाला, आता तर अजून.
मा
सो हाय गाईज, तुम्ही कसे आहेत? सर्व मजेत ना? तर मजेत राहा. तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे हितेन माली वगैरे तुमच्या हक्काच्या आगरी वरती. सो गाईज, आज आहे खूप माझ्यासाठी खूप खूप आनंदाचा दिवस, कारण की कारण की आज आपले फायनली झालेले आहेत दहा हजार subscribers.
आनंदाचा दिवस आहे.
So thank you so much guys, तुमचा एवढा सपोर्ट आणि प्रेम असतं माझ्यावरती, असाच पुढेही सपोर्ट राहू द्या. लवकरच आपले वीस हजार सबस्क्राईब होऊ द्या. आणि बघा इकडे आईला किती खुशी झालेली आहे बघा. काय मग कसं वाटतंय आपले दहा हजार सबस्क्रायबर झाले?
मा मा मजा आली आज.
हा, मजा आले.
मा
तुम्ही तशा मे मेंढा मेंढा आणले शेलाला, आता तर अजून मजा होली तुझी.
मा
हा
आता बा- गाय आणि जेलाला.
हा, आता काय आणशील
एक लाख झाल्यावर
मग
बघा गाईच, आई किती खुश आहेत. आणि भाऊनी केक पण आणलेला आहे मला. सो गाईज बघा, टेन के सबस्क्रायबरचा HITEN MALI VLOGS.
Ten lakh पाहू मी जण.
आणि गाईज म्हणजे दोन ते तीन दिवस व्लॉग नव्हते आहेत, कारण की माझी एक्झाम पण चालू आहे आणि माझ्या पायाला सुद्धा लागलेलं आहे. सो त्यामुळे व्लॉग पण नव्हते येत आहे. मम्मी तुला कसं वाटते का पोऱ्याचे दहा हजार Subscriber झाले, आपले दहा हजार
Thank you. पोऱ्या एकदम अजून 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 पुढे पुढे जाऊन दे.
पुढे पुढे जाऊन दे.
हा.
दहा हजार सबस्क्रायबर झाले, काय आनंद गगनात मावे ना.
गगनात मावे ना.
सो गाईज खूप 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 खरंच खूप thank you, तुमचा एवढा सपोर्ट आणि प्रेम असाच सपोर्ट राहू द्या. आणि thank you so much. आपले दहा हजार सबस्क्रायबर आता इन्स्टावरती पण अकरा हजार सबस्क्राय अकरा हजार फॉलोअर्स झालेले आहेत, त्यासाठी पण खूप खूप thank you. असाच प्रेम राहू द्या लास्टपर्यंत. सो चला आता आपण केक कापूया आणि आईसोबत राहूया.
हा,
आ
आमचं एक लाख सकजा होऊन दे.
सक्सेस.
गाईज फायनली आपले दहा हजार सबस्क्राईब झालेले आहेत, त्यासाठी खूप खूप thank you सर्वांचा.
बडा हा,
मला फॅमिलीचा पण खूप सपोर्ट असतो, सर्वांचा सपोर्ट असतो, त्यासाठी खूप खूप thank you. असाच सर्वांचा सपोर्ट असतो, असाच राहू द्या, कारण की आज जर घरातल्यांचा सपोर्ट नसता तर मी इथे नसतो. आणि आईचा पण खूप सपोर्ट असतो, त्यासाठी पण खूप खूप thank you. Specially मला सपोर्ट असतो भाऊचा, मम्मीचा, पप्पाचा, कारण की जर भाऊनी जर मला मोबाईल नसता दिला तर मी आता इथपर्यंत नसतो.
मग तिचा तिचा सांग
तर खरोखर भाऊनी मला मोबाईल दिला म्हणून मी इथपर्यंत आहे, नाही तर पुढे मी गेलो नसतो. त्यासाठी खूप खूप thank you. So चला आता आपण सेलिब्रेशन करूया.
आणि तिचा सांग ना मग. तिची करते.
दे.
को
काय रे कोकणी
गुलाब सारखी गुलाब सारखी यांच्या हत्ती कवी
मी धरून ठेवते तूच पोचा.
यांच्या हत्ती कवी माहिती.
मग तुम्ही नको खाऊ.
हितेन दादाला आमच्या दहा के झाल्याबद्दल.
आणि कॉंग्रॅच्युलेशन आंटीला पण, कारण की तो का माझा असा असं ब्लॉगमध्ये जास्त मार खाऊन देते यासाठी.
पन्नास रुपये मिळत आहे.
Thank you thank you.
कशाला आता आता संध्याकाळी आई बोलली म्हणून का
आई कला आईच्या टायमा बोलायला
चल मी नेता.
सेलिब्रेटर आला.
तवा नसते मजा जेव्हा असते टायमा मजा जेव्हा असते.
ए नको.
ए माझ्या नवऱ्याला भरून द्या.
बाबा तिकडे तिकडे कॅमेरा कर.
असं होती गंमत.
ए इथे इथे साईड इकडे.
टाकू दे, टाकू दे ना.
अरे माझ्या टायगरला भरवा ना.
हो ना गो माझं सोनं मोठं.
मला सोन्याला नाही भरवी तू
जे
सोन्याला सोन्याला सोन्याला
बरोबर बरोबर सपोर्ट करते. टायगरचा दे ना व्हिडिओ.
टायली काय माझी जेली.
ही बा बाबा बसली त्याच्या तो खाली पडली.
उंगून पण
करा.
ही खाली इकडं.
हे खा मग केक कर
कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you thank
congratulation.
ए द्या पोरांना.
you.
ए दादा दादा केक दे केक दे.
Abu आकर आ मस्त मोठा धन्या एवढा पण
बरोबर.
माझं नाव वडापाव.
काय
आमचा कोल्हापूर काय आला
इथे बाबू पप्पाला पाठवतो पटकन त्यांना आवाज होता.
कोल्हापूर
हार्दिक पांड्या का?
यो कोण काय निघत होता ना, काय झाला?
आणि ह्यो आमचा कोल्हापूर
काय नव्हता तो.
यो तुला.
हो.
तो पार.
सो गाईज बघा आपल्याकडं दिदीसा आलेले आहेत.
हे पण नको तुझ्या.
सो दिदीसा ना खूप घाई झालेली, कधी येतील घरी कधी येतील. सो बघा दिदीसा हाय करा, हाय. असं असं आईला सांगता हा ना ना कॅमेरा चालू झाला लाजता नुसत्या.
मग
हा
सण नाही ना जोकी उपयोगी
आता जेवून जा का गावी नको जाव. थांबशील ना दिदीसा?
बसा तुम्ही आईला जाऊन दे घरी. राहताल ना?
थांबशील ना तू?
रता काय
आई आहे.
हा सोडेन घे मी नंतर तुला.
मम्मी ना पप्पा आला तरी आपल्या घरी चल असं.
हा
हा हिला पप्पा पप्पाला सोडून हिरं नाही, ती पण नाही.
चल.
मम्मी नसली तर राहणार नाही, अजिबात नाही.
हा.
हं.
मला नको घेऊ.
सो गाईज, सर्वांना शुभ दुपार आणि गरमीच्या पण तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. कारण की गरमी एवढी लागते ना हल्ले का डायरेक्ट माणूस करपल करपल. काय सांगू तुम्हाला, एवढा ऊन लागतोय ना, जरा घरातच राहा, कुठे जाऊ नका. आणि गाईज आता आपले दहा हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. सो त्यानंतर तुम्ही चला siddhivinayak ला दर्शन घ्यायला, गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला चाललेलं आहे. सो मम्मी तू येतेस का? मम्मी सांगते की तू जाऊन ये आणि मम्मी जरा साफसफाई करत आहे. सो चला आता माझ्यासोबत लवीन आहे आणि अजून दोन तीन मित्र असतील, आले ते येतील, नाही तर आम्ही तिघाच जण आहेत आणि एक आमच्यासोबत बाबू पण आहे, एक छोटासा बाबू. सो चला आता आपण जाऊया. आता एवढ्या उन्हात मला जायचा मानकोली म्हणजे. सो चला जाऊया आपण. गाईज आता आम्ही आहे ठाण्यामध्ये, आम्ही आता उत्कर्षला थांबलेलो आहे. आणि आता बघा माझ्यासोबत आहे लवीन आणि आमचा छोटासा बाबू, जामच बारखा बाबू आहे सांगल्याप्रमाणे. ना मोठे बाबूला जेवणेले ना मला सांगतो का छोटा बाबू आहे. सो आता उत्कर्ष याचा बाकी आहे, तो आला की आम्ही मग आम्ही निघू. आणि आम्ही तिघच जण आहेत.
भाई ये लवकर ये यार, पुढे थांबलोय.
ये भाई लवीन, वाट बघतोय तुझी.
ये आपला ब्रिज जवळ आहे, लेफ्ट साईडलाच आहे.
आडवी आडवी भाई आडवी. सो गाईज बघा आता आम्ही पोचलेलो आहे आणि मी ओटी घेतलेली आहे, उत्कर्षनी हार घेतलेला आहे, लवीननी पण हार घेतलेला आहे आणि आमच्यासोबत छोटू बाबू पण आहे. सो चला आता आपण दर्शन घेऊया. पण इथे जरा कॅमेरा नाही यूज करून देत, तरी पण मी केलेला आहे. आणि आता आम्ही डायरेक्ट आलेलो आहे. सो चला आता आपण दर्शन घेऊया गणपती बाप्पांचा.
आई स्टोरीला टाकू फोटो. आई नीट घ्यायचं होतं ना, अजून अजून एक घ्यायला पाहिजे होता, सॉरी घ्यायला पाहिजे होता. आला का?
So guys आता आम्ही निघालेलो आहे आणि आमचा दर्शनही खूप छान झाला. लगेच आम्हाला दर्शन भेटला. आणि गाईज आम्हाला आम्ही किती एक दोन चौघ जण होतो, तर आम्हाला चौघांना व्ही I P दर्शन भेटला. आता आमचं दर्शन झालं. आता कुठे जायचं? सो आता बघू, आता आपण कुठे जाऊ, मरीनला जाऊ. सो चला, गणपती बाप्पा मोरया. सो गाईज आता आम्ही दर्शन तर घेऊन आलेलो आहे, पण आमच्या गाडीला लावलेला आहे जॅक. सो गाईज तुम्ही बघू शकता. सो आता आणि हवालदारला लवीनचा नंबर कसा भेटला तो चालले हैराण आहे. आणि बाई गाईज बघा मंदिराचा व्ह्यू बाहेरून कसा छान दिसतोय बघा बाई बाहेरून. सो गाईज आता आम्ही जरा मूड फ्रेश करायला आलेलो आहे, कारण की आता आमच्या गाडीला जॅक लावला तो सुटलेला आहे. आणि आता बघा आम्ही आलेलो इथं समोर आहे आपलं सीलिंग. आणि बघा इथला व्ह्यू बघा किती छान आहे. आणि आता आम्ही जाणार आहेत कुठेतरी काहीतरी खायला. बघू आता बघा यांचा बघा स्नॅप चालू झाले. <laughs> गाईज बघा व्ह्यू बघा किती छान आहे. हा झाला झाला फोटो काढून झाला. सो चला गाईज आता जायचा. उत्कर्ष कुठे जायचं आता आपल्याला?
एलिमेंट एलिमेंट
हा ठीक आहे, चला आता आपण जाऊया, काहीतरी खायला जाऊया. खा आणि गाईज ए सीमध्ये बसून पण एवढा गरम होते ना हल्ले. आणि मला काय मला काय झालं काय माहिती, नुसतं काला होत चाललाय. काय बोलायचं आता. आणि माझी काहीच इच्छा होती का माझी टेन के झाल्यावरती मी siddhivinayak ला पाया पडायला येईन. सो आता
जेवण करू.
भेटली मला शांती भेटली जी वेगन बघून. कब आएंगे हमारे दिन, आएंगे.
ये लवकर मार मार, चाल लवकर ये भाई.
हो हो.
हे बसवा.
सो तुम्ही गाईज बघू शकता ट्रॅफिकने तर आज माझा अख्खा दिवस खराब घालवलाय. गेली दीड अडीच तास झाले आम्ही ट्रॅफिकमध्ये सर्व. आणि सगळ्यांची तोंडा बघा कशी झालेली आहेत. आणि या माणसाचे बाई आज एवढा टाइम झाले ना, खूप टाइम झालेला आहे. हा अडीच तास झाले आम्ही बघा ट्रॅफिकमध्ये. काय बोलायचं आता.
बोल.
दहा नाही सॉरी नऊ वाजलेले आहेत, पण आम्ही अजूनही ट्रॅफिकमध्येच आहेत. कारण की आता आम्ही निघालेलो तिथून सहा वाजता निघालेलो. आम्हाला सहा सात आठ नऊ आता तीन तास होतील आम्ही ट्रॅफिकमध्ये आहे. गाडी बघा नुसती अशी पुढे जाते थांबते, पुढे जाते थांबते. आता पूर्ण ठाण्यामध्ये पोहोचलो तरी पण आम्हाला अशीच ट्रॅफिक आहे. आणि मम्मीच आता घरी जाऊन ऐकायचं शिवा मम्मीला बोललो मी सातला पोहोचेन, पण मुंबईला जायचं म्हणजे पूर्ण दिवस जातोच ट्रॅफिकमध्ये. पण आज मला कशी ट्रॅफिक भेटले त्याचं काही समजत नाही. बघा ना किती हल्लू हल्लू गाडी झाली, किती हल्लू हल्लू.
So guys, मी आता बाबूच्या बर्थडेला झालेलो आहे लेट आणि आमचा बर्थडे बॉय बघा किती खुश आहे. बाबू हॅपी बर्थडे.
कट्टी की कट्टी कट्टी लेट आलाय.
नाही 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 बाबू हॅपी बर्थडे. तो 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 हॅपी बर्थडे.
बिझी होता.
Thank you बोल, thank you thank you.
असं बोलतोय thank you. असं
असं कर, असं thank you कर.
सांग मला काय आणलं siddhivinayak वरून?
गिफ्ट काय आणले? गिफ्ट कोण दिला? गिफ्ट गिफ्ट कोण दिला? डॅडीने? दीदी डॅडीने गिफ्ट दिला. हा दीदी दीदी बोलते. आणि काही तिकडे बाबा जेवायला बसलेले आहे. कला आई मिनी को गेला नाही ना? नाही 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 बाबू,
म्हणून त्यांनी thank you पण नाही बोलला.
तुम्ही आग लावता का? आग लावता का तुम्ही? हा लेट येते, दहा वाजता येते का कोणी? हा तू लेट येला
उलटा चोर कोतवाल को डाटे.
अरे फुगं फुगवायला आला तो.
ए लागले अंकल नऊ वाजता, नऊ वाजता आलता.
अरे ए
पप्पांनी गिफ्ट का आणल्या?
सांग यो कोणी आणले?
डॅडीने गिफ्ट का आणल्या?
सांग यो यो आणले यो.
नाही सांग, नाही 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 हो नाही बोल, नाही नाही.
हा यो यो बघ यो. हो सांग हो. यो आणले.
गाईज बघा आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. शमेत बाय. आता आम्ही जेवण घेतो आणि इकडे भाऊ आणि अंकल जेवायला बसलेलो आहे. Uncle, oh uncle, uncle happy birthday, happy birthday.
मला काय हॅपी बर्थडे?
आज तुम्ही वडील झालेले,
आ हा आ आ कोणी शिकवलंय मला?
आज वडील झालेले.
आई आई फोटो फोटो आई ये ये, अरे ये ये ये, अरे ये हसून दे, ये फोटो फोटो, अरे फोटो एक फोटो एक फोटो एक photo. Bye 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 कर, bye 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 bye.
Thank you बोल, thank you
Thank you. ओ असं का, असं अशा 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 हां हां असं असं नाही, असं असं.
thank you. असं असं कर बाबा, असं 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 असं. हा
टाटा बाय.
ते अंग्लिश करतात का असं असं?
हास हास बाबू हास. हे हे
कसला खोटा एक खोटा खोटा रडतो कसा तू?
आता तुझा यार.
ए बाप्पा बाप्पा कसा आवाज येते पप्पा?
कधीच नाही पाहुणे बघून नाही.
ए ए, पप्पा कसं बोलतो? पप्पा कसं बोलतो?
पप्पा तुला आवाज कसे देतात?
नो नो चला bye bye,
Bye bye.
Bye bye कर, bye bye कर,
good night, bye bye.
Thank you आल्याबद्दल.
bye bye कर, बाय बाय कर,
चल अंकल पोचला.
मंडळ आपला आभारी आहे.
बाय बाय कर.